छत्रपती संभाजीनगर मध्ये आज उद्धव ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा होतोय. काय कसं बघताय या मेळाव्याकडे?
प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांना प्रत्येक पक्षाचा मेळावा घेण्यामध्ये लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे, परंतु हा मेळावा नक्की कशासाठी आहे याच्याबद्दल मात्र नक्की संभ्रमावस्था आहे. कारण महाविकास आघाडीमधल्या काँग्रेसनं असं सांगितलेलं आहे की आम्हीच जास्त जागा लढवणार आहोत. याचा अर्थ डायरेक्टली इनडायरेक्टली की उबाठाला त्यांनी आव्हान दिलेलं आहे. उबाठाची ताकद ही महाराष्ट्रामध्ये कमी आहे याची पुन्हा एकदा जाणीव करून काँग्रेस पक्षानं दिलेली आहे. त्याच्यामुळे हा काँग्रेसला उत्तर देण्यासाठी संकल्प मेळावा आहे, स्वबळावर लढण्यासाठी संकल्प मेळावा आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आदर करून ज्या काँग्रेसनं सावरकरांवर टीका केली त्या काँग्रेसपासून फारकत घेण्याचा हा मेळावा आहे. हे आज संध्याकाळी निश्चित होईल.
काँग्रेस असं म्हणते की लोकसभेमध्ये आमचा जास्त जागा निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे विधानसभेला सुद्धा आम्हीच जास्त जागा लढवणार.
काँग्रेस पक्षानं देशाच्या पातळीवर 99 जागा खासदारकीच्या मिळवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या मुस्लिम बांधवांच्या आणि दलित बांधवांच्या जीवावर गैरसमज करून मिळवलेल्या आहेत. पण असं असताना देखील आजपर्यंत त्यांनी साधं वाक्य आभाराचं मुस्लिम बांधवांबद्दल किंवा दलित बांधवांबद्दल ते बोललेले नाहीत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की राहुल गांधींची जी भारत जोडो यात्रा झाली म्हणून आपण 45वरनं 99पर्यंत गेलो आहे, पण जे सेंचुरी पूर्ण करू शकले नाहीत ते तर लोकसभेची निवडणूक जिंकल्याच्या आविर्भावामध्ये फिरतायत. त्यामुळे काँग्रेसचं टेन्शन महाराष्ट्रामध्ये अजिबात आम्हाला नाही. ज्यांचा गैरसमज झाला होता ते पुन्हा एकदा आमच्यासोबत आलेले आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक विधानसभेची 200 जागा जिंकून आम्ही पुन्हा एकदा सत्तेवर येऊ.
तर जयंत पाटलांनी विधानसभेमध्ये एक प्रश्न उपस्थित केला रत्नागिरी रस्त्याबद्दल आणि चौकशीची मागणी या ठिकाणी केलेली पाहायला मिळते.
नाही, जयंत पाटलांनी RD Samant कंपनीचा जो उल्लेख केला होता त्याचे संचालक माझे स्वतः वडील आहेत, त्यांचं वय 80 आहे आणि दुसरी संचालक माझी आई आहे, तिचं वय जवळजवळ 79 आहे. आणि जयंत पाटलांसारख्या एका अनुभवी ज्यांना अर्थसंकल्प 11 वेळा मांडलेला आहे त्यांना चुकीच्या माहितीवर सभागृहामध्ये अशा बुजुर्ग मंडळींचा अपमान करणं ही फार शोकांतिका आहे. जयंत पाटलांनी जर मला बोलून विचारलं असतं की नक्की याच्यामध्ये काय तथ्य आहे तर मी त्यांना ते सांगितलं असतं, परंतु विधानसभेमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्यांनी जी काही मागणी केली ती विधानसभा ठरवेल काय करायचं ते, परंतु अशा पद्धतीनं चुकीचे कागदपत्र दाखवून ज्या माणसांनी त्यांचा हा गैरसमज केलेला आहे तो लवकरच त्यांचा दूर होईल. परंतु त्यातले संचालक कोण आहेत हे त्यांनी बघायला पाहिजे होतं, त्यांचं वय किती आहे हे देखील बघायला पाहिजे होतं. आणि माझ्या वडिलांनी या रत्नागिरी जिल्ह्यातले शेकडो कॉन्ट्रॅक्टर तयार केलेले आहेत आणि म्हणून 80% कामं आमच्याकडे असण्याचा म्हणजे त्या कंपनीकडे असण्याचा काही प्रश्नच येत नाही. हा देखील खरं तर अनुभव जयंत पाटील साहेबांना आहे, कारण जयंत पाटील साहेब हे रत्नागिरीचे जावई आहेत. त्याच्यामुळे त्यांचा गैरसमज नक्की रत्नागिरीतल्या कुठच्या महनीय व्यक्तीनं करून दिला याचा मला प्रथम शोध घ्यावा लागेल. परंतु ते लोकशाहीच्या पद्धतीनं सभागृहात बोलले, त्यांच्याबद्दल आकाश असण्याचं काही कारण नाही, परंतु माहिती घेऊन बोलले असते तर अजून आनंद झाला असता.